नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, फलटणच्या डॉक्टर महिलेचा मृत्यू प्रकरणावरून महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण या प्रकरणातील घडामोडीवर पत्रकार परिषदेत भाष्य करताना त्यांनी पीडितेची चारित्र्य हनन करण्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. यामुळे पीडित डॉक्टर महिलेच्या आई वडिलांनी चाकणकर ज्या पक्षाच्या नेत्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख अजित पवार यांच्याकडे तक्रार केली आहे. ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर चाकणकरांच्या विधानाशी आम्ही सहमत नाहीये, पण त्यांनी असं का केल्याचा खुलासा त्यांच्याकडून मागवण्यात येईल अशी स्पष्टोक्ती पवारांनी केली. चाकणकरांना पदावरून हटवण्याची मागणी देखील होऊ लागली आहे. त्यामुळे चाकणकर आता नेम चाकणकरांचं नेमकी आता काय होणार याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्यात. पण चाकणकर नेमके कशा अडचणीत आले हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. ठाकरे सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सलग दोन दिवस पत्रकार परिषद घेऊन फलटणच्या डॉक्टर महिलेच्या मृत्यू प्रकरणावर अनेक दावे केलेत. तसेच पत्रकार परिषद घेऊन कागदपत्रे समोर आणलेत. याद्वारे त्यांनी माढ्याच्या माजी खासदारांवरही अनेक गंभीर आरोप केलेत. त्यांचा केवळ या फलटणच्या डॉक्टर महिलेच्या केसमध्येच नव्हे तर बीडच्या ऊसतोड कामगार महिलेबाबत तसेच स्थानिक दोन जुळ्या बहिणींना आत्महत्येचा प्रवृत्त केल्याचा आरोप केला आहे. पण जेव्हा या प्रकरणात माजी खासदारांवर अनेक आरोप झाले त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या माजी खासदारांचा जे सध्या भाजपत आहेत त्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, त्यांना या प्रकरणात गोवण्यात आले अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी त्यांना क्लीन चिट दिला होता. पण चौकशीपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी अशा शब्दात क्लीन चिट देण्यावर सुषमा अंधारे यांनी आक्षेप घेतलाय. तसेच तुम्ही मुख्यमंत्री आहे, गृहमंत्री आहात, या प्रकरणाची चौकशी करा, न्यायाधीशांच्या भूमिकेत जाऊ नका अशी सूचना त्यांनी केली. यानंतर पोलिसांनी देखील या प्रकरणाशी संबंधित काही गोष्टीचा खुलासा करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर देखील या पत्रकार परिषदेत हजर होत्या. यावेळी पत्रकारांनी पोलीस अधिकाऱ्यांना प्रश्न विचारत असताना चाकणकर यांनी मध्येच स्वतःहून या प्रकरणाबाबत माहिती देताना पीडितेच्या अनेक लोकांसोबत चॅट सुरू होते असा उल्लेख केला. यावरून संबंधित मृत्यू मृत्यू पीडित डॉक्टरांच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आल्याचा आरोप अंधारे तसेच समाजातून केला जातोय. तसेच महिला आयोगाचं काम पीडित महिलांना मदत करायचं, त्यांचं समू समुपदेशन करणं असतं, त्यांची बदनामी किंवा चारित्र्य हनन करणं नसतं अशा शब्दात अंधारे यांनी संताप व्यक्त केलाय. तसेच या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे पत्रकार परिषदेतून जाहीर तक्रार करण्यात आली आहे आणि तुम्ही महिला आयोगाच्या प्रमुखपदी कोणाला बसवलंय ते तुमच्या पक्षाला अडचणीत आणत आहे, त्यांना पदावरून तातडीने हटवा अशी मागणी केली गेली. दरम्यान पीडित डॉक्टर महिलेच्या आई वडिलांनी आज राष्ट्रवादीचे प्रमुख अजित पवार यांच्याकडे रुपाली चाकणकर यांची तक्रार केली असून त्यांनी आमच्या मुलीला मदत करण्याऐवजी बदनामी केली असा आरोपही केलाय. रुपाली चाकणकर यांच्यावर अशा प्रकारचा आरोप हा पहिल्यांदाच झालेला नाहीये. यापूर्वी देखील पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणात त्यांनी मृत्यू वैष्णवीबाबत माहिती देताना देखील त्यांच्याकडून पीडितेच्या चारित्र्यावर शितोळे उडवल्याचा आरोप केला गेला होता. तसेच या प्रकरणात महिला आयोगाकडे तक्रार येऊनही त्यांच्यावर वेळेत कारवाई केली गेली नसल्याचं म्हटलं गेलं. तसेच स्वारगेट बस टेम्पोतील महिलेवर अत्याचार प्रकरणात देखील महिला आयोगाकडून पीडित महिलेचं चारित्र्य हनन करण्यात आल्याचा आरोप विरोधकांकडून केला गेला होता. त्यामुळे सात सतत सातत्याने असे प्रकार महिला आयोगाच्या अध्यक्षाकडून होत असल्यानं त्यांना या पदावर दूर करा अशी मागणी सुषमा अंधारे यांच्यासह आता सोशल मीडियातून सुद्धा होऊ लागली आहे. त्यामुळे अजित पवारांनी फलटणच्या प्रकरणातून भूमिका मांडल्यानंतर चाकणकरांवरही कारवाई होणार असल्याचं माहिती बोलले जाते. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.